आज आपण आहे ना बासुंदीची रेसिपी बघणार आहे. अगदी परफेक्ट कलर, टेक्स्चर आणि बनवायला अगदी साधी, सिंपल, सोप्या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होणारी बासुंदी आहे ना, आज आपण कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता दूध आटवायची झंझट नाही किंवा अर्धा पाऊण तास दूध आटवत बसून मग बासुंदी तयार करावी लागते, ही झंझट न करता अगदी एक ट्रिक वापरून किंवा एक पद्धत वापरून आपण ही बासुंदी कशी छान बनवू शकतो ना, हे आज तुमच्याबरोबर मी शेअर केलं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर परफेक्ट असं रेसिपी बासुंदीची बनवण्यासाठी आहे ना, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला बासुंदी कशी बनवता येते ना ते मी दाखवलं आहे. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतले आणि ते एका साईडला गॅसवरती उकळत ठेवलेलं आहे. आपल्याला पाहिजे आहे तो खवा घेतलाय 50 ग्रॅम आणि ही साखर घेतली आहे. तर पोहे खायचा चमचा आहे ना, त्याने 4 चमचे साखर घेतलेली आहे. तर मी अर्धा लिटर दूध वापरते, तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे तुम्हाला कमी जास्त दूध वापरू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 लिटरची बासुंदी पण बनवू शकता. मी हे 2 माणसांसाठी बनवते, त्यामुळे अर्धा लिटर दूध इथे वापरते. आणि आपल्याला दूध उकळत ठेवायचं एका साईडला बारीक गॅसवरती. आपण दुधामध्ये जी साखर टाकणार आहे ना, ती डायरेक्ट न टाकताना तुम्ही अशी साखरेचा पाक करून घ्या. ह्यासाठी एक नॉनस्टिकचा पॅन घेतला आणि त्याच्यामध्ये ना साखर अशी पसरून टाकायची, अशी एका जागेवर गोळा करून टाकायची नाहीये. आणि हे ना बारीक एकदम स्लो गॅस करून आपल्याला ही साखर आहे ना विरघळून घ्यायची आहे. दूध एका साईडला उकळतं बघू शकता, याच्यावरची जी साय आली ना ती अशी मोडून घ्यायची आपल्याला, असं हलवत राहायचंय, म्हणजे कसं ना दुधावर साई येत नाही, हलवत त्यातच मिक्स करून द्यायची. आता इकडे बघू शकता ही साखर अशी गरमाईमुळे ना वितळायला लागली, त्याचा पाक करून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही किंवा तूप काही टाकायचं नाहीये, फक्त साखर पॅनमध्ये अशी पसरून घ्यायची आणि ती आता हिचा पाक करून घ्यायचा, तर साखरेचं कॅरमल करून घ्यायचं आपल्याला. तर अशा प्रकारे ना सगळी साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला साखरेची कण वगैरे दिसले नाही पाहिजे, इथपर्यंत आपल्याला साखर वितळून घ्यायची आहे. बघू शकता अशी हलवून बारीक गॅसवरती हे सगळं करायचं आपल्याला. इथे गॅस अजिबात फुल करायचा नाही, नाहीतर आपली साखर आहे ना खाली चिटकून बसेल किंवा करपण्याची शक्यता असते, त्यामुळे बारीक गॅसवरती आपल्याला हे सगळं करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली सगळी साखर विरघळली आणि साखरेचा पाक आपला तयार झालेला आहे. आता एका साईडला जे आपण दूध उकळत ठेवलं होतं ना अर्धा लिटर, त्यामधलंच हे दूध वापरायचं आपल्याला, जास्तीचं दूध वापरायचं नाहीये. ते उकळलेलं गरम दूध आपण या साखरेच्या पाकामध्ये घालणार आहोत. आणि बघू शकता तुम्ही हे आपलं दूध टाकले की कसं असं फसफसून वरती आल्यासारखं झालं, असं तुमचं पण व्हायला पाहिजे, म्हणजे एक परफेक्ट कलर आपल्या या दुधाला बासुंदीच्या यायला मदत होते. तर असं मी ना त्यातले 3 ते 4 चमचे दूध टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ही यातली जी कॅरमलची केलेलं आहे ना ते पूर्ण दुधामध्ये वितळून घ्यायचंय.
दूध आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे असं स्लो गॅसवरती आहे ना आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर अशी डायरेक्ट दुधामध्ये साखर टाकण्याऐवजी जर असं साखर विरघळून घेतली, त्याचा पाक केला ना, तर काय होतं ना, आपल्या दुधाला बाहेर जशी बासुंदी मिळते ना तसा कलर आपल्या बासुंदीला येतो. आपण दूध आठवणार नाहीये, त्यामुळे ना दूध आपलं आहे तसं पातळच राहणार आहे ना. मग त्याला कलर येण्यासाठी आपण ही साखर आहे ना अशी वापरली तर दूध या अगदी क्रीमी कलर जसे असतो ना बासुंदीचा तशी बासुंदीचा कलर येतो. आणि आपल्याला त्याला दाटसरपणा आणण्यासाठी पाय घेतलाय आपण तो म्हणजे खवा. तर हा 50 ग्रॅम खवा आहे ना, मी डायरेक्ट या साखरेचं जे दूध आहे ना आपलं त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे करत असताना आपल्याला गॅस सगळा चालूच ठेवायचा आहे, अजिबात बंद करायचा नाहीये गॅस. तर बारीक गॅसवरती आपण आहे ना हा खवा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर तुम्ही थोड्या तुपावरती हा खवा भाजून घेतला ना तरी पण चालेल, पण असा डायरेक्ट खवा जरी याच्यामध्ये मिक्स केला ना तरी छान होतो. गरमाईमुळे मध्ये हा खवा भाजला जातो आणि एक रवाळ असं टेक्स्चर असतं ना ते आपल्या या बासुंदीला येतं. तर असा खवा आहे ना मी पूर्ण दुधामध्ये मिक्स करून घेतला. याला चांगली आपल्याला उकळी आणायची, म्हणजे हा खवा याच्यामध्ये चांगला शिजवून घेतल्यासारखा होतोय. आणि मग हे घट्ट झालेलं दूध साखरेचा पाक आहे ना तो आपल्या या दुधामध्ये ओतायचा आहे. म्हणजे आपल्या बासुंदीला ना असा जरा दाटसरपणा पण येतो, त्याचा कलर पण छान येतो आणि त्याला एक रवाळपणा पण येतो, दाटसरपणा पण येतो. परफेक्ट अशी बाहेर जशी बासुंदी मिळते ना तशी बासुंदी आपली 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होती. आता ना दूध आटवण्याची झंझट आहे ना गॅस पुढे बसण्याची झंझट आहे ना सतत हलवत राहण्याची झंझट आहे. जर तुम्ही अशी बासुंदी बनवली ना तर 10 मिनिटांमध्ये अगदी पाहुणे घरी आलेत आणि 10 मिनिटांमध्ये आपण बासुंदी तयार करू शकतो. बघू शकता आता हे साखरेचा जो पाक आहे ना तो आता खवा सगळं मिक्स गरम झालेला आहे, उकळून घेतले आपल्याला. आपण याला थोडासा घट्टसरपणा आणलाय, बघू शकता अगदी रबडीसारखं याला करून घेतलंय मी. आणि आता हे आपल्या दुधामध्ये हे मिक्स करून घ्यायचं. तर सगळं मी आता हे खवा आणि साखरचा पाक तो मिक्स करून घेतलाय आणि बघू शकता आपल्या या बासुंदीच्या दुधाला ना छान कलर आलेला आहे, रवाळपणा पण दिसतोय खव्यामुळे. तुम्हाला जर इथे ड्रायफ्रूट टाकायचे असते ना तर तुम्ही बदामाचे काप, काजूचे काप किंवा पिस्ता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असते ना ते तुम्ही इथे मिक्स करू शकता. पण मी कोणतेही ड्रायफ्रूट इथे वापरणार नाही. अगदी ओरिजिनल टेस्टीची जी बासुंदी असते ना तशी तयार केलेली आहे. टेस्टीसाठी फक्त अर्धा चमचा विलायची पावडर मी इथे टाकलेली आहे आणि आता आपल्याला इथे 2 मिनिटं हे दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. बघू शकता, चांगलं उकळलेलं आहे आणि एक छान टेक्स्चर आपल्या बासुंदीला पण आलेलं आहे. तुम्ही नक्की अशी बासुंदी ट्राय करून बघा. झटपट बनणारी ही रेसिपी आहे. अगदी घरात दूध, साखर आणि खवा हे तीन साहित्य वापरून इतकी छान टेस्टी बासुंदी आपण घरच्या घरी तयार करू शकतो. जर रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी तुमच्याबरोबर घेऊन येत असते. अगदी घरातल्या 2-3 साहित्यामध्ये आपण कशा छान छान रेसिपी बनवू शकतो ना, हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. जर रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा. बघू शकता तुम्ही, आपली बासुंदी अगदी रवाळ झाली आहे. टेक्स्चर पण त्याला छान आलं आहे, दाटसरपणा पण आलेला आहे आणि बाहेरून आपण जशी विकत आणतो ना बासुंदी, अगदी तशी बासुंदी तयार झाली. टेस्ट पण खूप छान झाली आहे. साखर पण प्रमाणात आहे, जास्त गोड नाही आणि खव्याचं टेस्ट पण यात खूप छान लागते. नक्की अशी बासुंदी तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि अगदी झटपट घरच्या घरी बासुंदी तयार करा. Thank you.